शिरुर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माऊलीआबा कटके यांचे आज आंबळे गावमध्ये विकास कामासाठी उद्घाटनासाठी आज इथे आगमन झाले. पहा, खरोखर हे लाडके आबा असे आंबळे गावाचे खरंच लाडके आबा म्हणतात आमदार असे. खरोखर बघा, ते असे घरच्या गत येऊन सर्वांना मार्गदर्शन करतात. आणि आज आंबळे स्मार्ट स्कूल शाळेचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे आणि आता आंबळ्याची शाळा ही डिजिटल होणार आहे. धन्यवाद.
तुम्हीच घ्या ना, कोणाला घ्यायला लावता?
नाही ना, तुम्ही जणी सगळी आता काय हा.
या बाबा घ्या.
मराठी शाळेचं कामाचं
तो रस्ता ग्रामामध्ये पण बसत नव्हता, याच्यात बसत नव्हता. आपण तो दुसरीकडे बसवलाय. मुख्यमंत्री सडक योजनेत, मुख्यमंत्री सडक योजनेत घेतलाय तो.
हो बुवा, या पुढं.
हा, आवर्जून मी दिलाय
तात्या या ना इकडे, इकडे पुढं.
तो घेतलाय तो माझ्या, तुम्ही चार वेळा सांगितलंय. अधिवेशन चालू आहे आणि काही गरज नाही काय, मी ऑलरेडी घेतलाय तुमचं.
लोकांचं समाधान झालं पाहिजे ना आमच्या.
नाही ना, मुख्यमंत्री सडक योजनेतलं कामच अजून आलं नाही. ते काम मोठे आहे ना, त्याच्यातलं एकही काम नाही अख्ख्या मतदारसंघात.
नाही, आपलं हे रोडचं काम राहिले तसं इथं निधी आलेला इकडे यांना.
चांगलंच करायचं. कुठले
हे लंगवाडी.
नाही ना, त्या निधीचं नाही. मी आता जो निधी दिलाय तो जो आहे ना आता वाड्या वस्त्यांच्या किंवा जो दिलेला आहे तो निधी आता किती दिलाय आपण? जवळपास 70-80 लाख रुपये दिलाय आता तो बाकीच्या वाड्या वस्त्यांचा. कुठला कुठला आहे तो?
नाही, आंबळ्यामध्ये 40 लाख आहेत.
हा, आणि बाकीचे? हा हा, म्हणजे असे अहो तरी 3 महिने सरकार स्थापन, मागचा स्पेल भरून काढाय आमदारांचा आणि लाडक्या बहिणी यातून हे पैसे आणलेत. आता या अधिवेशनानंतर चालू होते.
ओ पाटील धरा.
ग्रामसेवक पुढे या.
आहेत.
तुमचं गाव कुठलं?
नावरस.
घ्या, त्याच्यामुळे आबानी शिफारस केली वाटत.
तात्या या ना पुढं.
तिथं पण वशीला का?
नाही, वशिला नाही.
तिथं घ्या, तिकडे घ्या, त्यांच्याकडे द्या.
त्यांच्याकडे द्या. अण्णा या ना.
लावा लावा इथं.
आमचे माजी सरपंच प्रकाशराव निंबाळकर हे बघा आता बोर्डाचं.
काय का नारळ फोडायचे आबा?
सुरुवात करा आता पूजा करून.
हा फोडा. नारळ फोडायचे का?
अहो सुरुवात करा तुमचंच आहे. इथं काय तुला विचारायचं काय?
किती फोडायची?
ते फोडायसाठी या या या.
नाही ना, 10-15 वर्षात तेवढ्या दुप्पट तिप्पट निधी देणार आहे, काळजी करू नका.
धन्यवाद. अहो, अभी तो ये झांकी है.
नाही नाही, आज तरी करून घेतलं ते तर सांगायचे आता.
नाही नाही, ते सांगायचं ना आपल्याला.
150 कोटी रुपये चालू झालं काम.
असंच निधी आमच्या गावाला वारंवार येत राहो.
तुम्हाला आता टेल भागात पहिलं पाणी, ते आता बोलतो ना मी.
पोकर कर या.
आगे.
पाहुणे तुम्ही घ्या, पाहू, घ्या, पाहू, घ्या.
नाही नाही, स्थानिक घ्या ना पहिले.
स्थानिक घ्या आधी, स्थानिक.
नाही नाही, मला नाही नाही.
नाही, नावरेच बोर्डलाय.
धरा. धरतो का बरोबर? धर असं. नारळ पकड. असं धर बरोबर. हे मागं सर, मागं सर. वर घ्या असं.
सगळ्यांची इच्छा आहे. गुरुजी, या ना इकडे नारळ फोडाय. या, या.
दत्तगुरूचा हात लागला.
दत्तगुरूचा हात.
तुम्ही हे आधारस्तंभ आहे आमचे. चला अध्यक्ष, चला.
ते नारळ बाजूला घ्या, उडल ते.
शाळा समितीचे अध्यक्ष आहेत आमचे.
पाहुणा नारळ, पाहुणा.
समितीचे अध्यक्ष या. हा.
सर या, तुम्ही या.
सर या, सर या. हे मुख्याध्यापक.
शॉर्टकट मध्ये कुठेतरी काय आहे आबा, कुठेतरी मध्ये पोस्टपोन काय कार्यक्रम कोणता गावाचा?
करडे आणि चव्हाणवाडी.
त्याच्यामुळे आमची सगळे ते हे झालं ना लिंक.
घ्या अण्णा, घ्या, चला.
काय म्हटलं, हे आचारसंहितेच्या आधी काम चालू होऊन जातील, परत 2 महिने 3 महिने. त्याच्यात दोन मला वाटतं बिबट्यांना गोळ्या पण मारल्या त्या दिवशी.
खात्याला परवानगी द्या ना तुम्ही.
नाही ना, सरकार नाही तसं देत आहे. ते केंद्रीय नियम आहेत, अटी आहेत त्यांच्या.
मग माणसं जाऊ द्या आपले.
आपल्याला मस्त वाटतं आपण त्याच्या उपाययोजना करायसाठी 14 कोटी रुपये सरकारने तात्काळ दिले त्या दिवशी. आता जे बिबटे आहेत त्यांची नसबंदी करतोय आपण, पिंजरे वाढवले, तर अजून काय उपाययोजना करतात त्यासाठी 14 कोटी रुपये दिले. एक ठिकाणी केंद्र सरकारने जागा दिली जिथे हे बिबटे सगळे नेणार आहेत, काही जेवढे नेता येतील तेवढे उचलून.
काय येत पकडीत येत आणि पुढच्या शिवाला सोडीत येत.
हा ना, मग त्याच्यासाठीच ते हे सगळी तरतूद केली आपण.
जे माणसं घाबरतात.
बोर्ड समोर
चला,
पाठीमागं व्हा.
या सगळे अशी
हो, या ना सगळे पुढे.
माग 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 सर, माग असं असं असं.
बाबा, थोडं मागे.
अजून सर, इकडे इकडे.
बाबा,
सर सर सर, अजून मागे मामा.
थोडं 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 मागे सर, थोडं.
सरपंच.
बाबा, मागे
हात लावा.
एवढे कसं काय हाणायचं?
नाही ना, हात लावा, हात लावा.
शाळेचे इमारतीची पाया करण्याचे हस्ते
ए, अरे आम्हाला सोडा नाही दादा.
या आता मारा खाली.
हो सरपंच, पुढे या की. अण्णा.
संजय बाप्पू चेअरमन यांच्या हस्ते, आबांच्या हस्ते माऊली आबा हे सोमान्ना लोकनियुक्त सरपंच आंबळे
तुम्ही असं शाळा काय सारे.
निधीची तर अडचणच नाही.
हे भूमिपूजनाचे करतायत पहा. हे आमचे मेजर आणि विष्णू संगपाळ सर हे बघा मार्गदर्शन करतायत. हे आता आमचे जोडीदार माजी सरपंच सुभाष आबा बेंद्रे हे पण उद्घाटन पूजन करतायत पहा.
माजी सरपंच.
खरोखर म्हणजे आमचे हर्षद देशमुख झाले,
दररोज साबळे सर धरता येतं तुम्हाला?
आमचे शाळेचे मुख्याध्यापक लंगे सर,
तुम्हाला धरता येतं का थोडं? अध्यक्ष धरा ना थोडं.
या मॅडमचं नाव माहीत नाही, ठीक आहे.
ते मी देऊ.
धरा ना असं, धरा इकडे या ना, धरा धरा ना असं.
हा, मग तेच मी घेत होतो तुम्ही.
सुंदर असं
असं धरा.
सोडा सोडा, मी देऊ का?
भूमिपूजन झालं पहा.
मला एक हात आहे तुमच्या वाणी.
हा, असं. हे असं अलीकडे या, अलीकडे या, अलीकडे.
हे आमचे सुरेश माने
तुम्हाला घेतो ना तुम्ही.
हे करतायत.
साहेबांना
तर आमची आता शाळा स्मार्ट नक्कीच होणार आणि जे बाहेर जातात इंग्लिश मिडियम ते संपूर्ण इथं शिक्षण मिळेल असं एक आबांनी सांगितलेलं आहे.
बस बस बस. तुम्हाला एक हात आहे. हा
आणि सुंदर शाळा म्हणजे तालुक्यात आमचा आज स्मार्ट शाळेची निवड झालेली आहे. हे मला पण आता इथं
बस, हा बघा.
स्मार्ट शाळेची झालेली आहे बा. धन्यवाद. माऊली आबा जिंदाबाद. सुंदर असं आबांच्या हस्ते भूमिपूजन झालं आणि आता थोडं फोटो सेशन करून विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सभा आयोजित केलेली आहे. तर आबा सभेमध्ये ग्रामस्थांना मार्गदर्शन करतील, सर्व योजनांची माहिती देतील आणि मग पुढे जरा एक आमचे जिल्हाधिकारी रमेश चव्हाण साहेब यांचे पूजेचे कार्यक्रम आहे, तर त्या पूजेसाठी आमंत्रित आबा पण जाणार आहेत. तर असं बघा, आजचा आबांचा दौरा संपूर्ण यशस्वी आणि पूर्णपणे उत्तम झाला आणि आमच्या गावातील लोकांचं सर्वांचं मनोगत त्यांनी ऐकून घेतलं आणि सर्वांना मार्गदर्शन करून आबांनी आता सभेसाठी रवाना झाले पहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी गुरुदेव.